नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, जसं एखादी फोर व्हीलर असते, आपण विकत घेतो आणि तिचं आयुष्य गव्हर्मेंटच रजिस्टर होतं आर टी ओला पंधरा वर्षासाठी. गाडी पुन्हा चालते, चालवली जाते, तो भाग वेगळा आहे, परंतु कायदेशीररित्या त्याची व्हॅलिडिटी किती आहे? फिफ्टीन इयर्स, पंधरा वर्षे. तसंच आहे मित्रांनो, माणसाचं पण तसंच आहे. माणूस पंचवीस वर्षानंतर पैसे कमवायला लागतो आणि साठाव्या वर्षी पैसे कमवायचं बंद होतो. पुढे पण काम करतो, तो भाग वेगळा आहे, नाविलाजानं. तसंच आहे, गाडी पण आपण चालवतो पंधरा वर्षाच्या नंतर. तसंच आहे मित्रांनो, गाडीची जसं किंमत कमी होते दिवसेंदिवस, तसंच माणसाची पण किंमत कमी होते. आणि गाडी आपण ही फॅक्टरी आहे, एखादी फोर व्हीलर आपण विकत घेतो, तयार करणारी कंपनी आहे, वेगवेगळं मॉ मॉडिफिकेशन करून कंपनीतनं गाड्या वेगवेगळ्या निघतात आणि नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते मित्रांनो. गाडी विकत घेता येते, फॅक्टरी आहे, परंतु माणसाला तसं विकत घेता येत नाही. आहे तोच माणूस हा नैसर्गिक आहे, कुठल्या फॅक्टरीमध्ये तयार झालेला नाही, त्याला त्यालाच रिपेअर करून आणि त्याचं जीवन तसंच पुढे ढकलावं लागतं मित्रांनो. आणि माणूस पण जसं एखादं प्रॉडक्शन, कुठल्याही वस्तू जसं तयार होते आणि नष्ट होते, तिचं लाईफ असतं, तसंच माणसाचं पण आहे. परंतु मित्रांनो, माणसाला ज्यावेळेस आपलं इन्कम स्टॉप झालं त्यावेळेस कसा जगणार माणूस, विचार करा. आपण गाडी दुसरी घेऊ शकतो, परंतु माणसाला तसं घेता येत नाही. आणि आपल्याला कोणीही म्हातारपणी पैसे देत नाही मित्रांनो. अन्न, वस्त्र, निवारा ही आपली गरज आहे आणि आपण त्याच्यासाठी जर प्लॅनिंग करत नसेल तर त्या गाडीसारखं होतं, आपल्याला पुन्हा किंमत कमी होते आणि आपल्याला गरजेसाठी पैसे राहत नाहीत. मित्रांनो, भारतात लोकसंख्या वाढलेली आहे आणि आता जीवनावश्यक वस्तूचे दर पण वाढत आहेत दिवसेंदिवस आणि जगणं ही एक प्रकारची सजा होऊन बसलेलं आहे. त्यासाठी आपण आपलं उत्पन्न सतत राहण्यासाठी एल I C of इंडियाकडे आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे. लवकरात लवकर घ्या, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, बचत खात्यावर कुठलीही बँक किंवा पोस्ट किंवा पतपेढी चार टक्के व्याज देते, आपण आठ टक्के देतो. बचत खात्यावर कुठलीही बँक किंवा पोस्ट किंवा एल I C post आपल्याला कर्ज देत नाही, आपण एल I सीमध्ये कर्ज देतो आणि व्याज कमी असतं. एल I सीच्या पॉलिसीवर जे लोन काढतो त्याला इंटरेस्ट कमी असतं आणि ई एम आय पण नसतो. बँक बचत खात्यावर पोस्ट आणि पतपेढ्या कोणीही बचत खात्यावर लोन देत नाही आणि पोस्टातली गुंतवणूक, बँकेतली गुंतवणूक आणि पतपेढ्यामधली गुंतवणूक ह्याच्यावर इन्शुरन्स पण नसतो आणि एल I सीच्या पॉलिसीवर इन्शुरन्स मिळतो. आणि जे मिळणारे पैसे आहे bonus, L I C of इंडियामध्ये बोनस मिळतो, ते टॅक्स फ्री आहे, परंतु आपल्याला बँकेत, पोस्टात, पतपेढ्यात जे इंटरेस्ट मिळतं ते टॅक्सेबल आहे. कम्पॅरिझन केल्यावर लक्षात येईल की मित्रांनो, एल I सीची गुंतवणूक अधिक फायदेशीर आहे. ती आयुष्यभर पैसे देणारा प्लॅन आहे, आठ टक्के इंटरेस्ट आहे आहे आणि हे घेण्यासाठी लगेच फोन करा, उशीर करू नका, कारण उशीर केल्यावर काय होईल, तुमचं नुकसान होईल.
आपलं नुकसान भरून काढण्यासाठी केलेला करार आहे. आपण जर उशीर केलं तर हे नुकसान आपलं कोणीही भरून देणार नाही आणि ही करार कधी पण मिळत नाही मित्रांनो. हा करार घेण्यासाठी तुमची हेल्थ चांगली पाहिजे, वय पण त्या प्लॅनमध्ये बसलं पाहिजे. वय पण दिवसेंदिवस आपलं वय वाढत चाललं आहे आणि त्या प्लॅनच्या बाहेर एक्झिट होतं आहे आणि हेल्थ पण आपली चांगली राहिली सांगता येत नाही. म्हणून आजसुद्धा आम्ही कित्येक लोकांना पॉलिसी देऊ शकत नाही. एक एक वर्ष आपण आम्ही त्यांच्यासाठी प्रयत्न केला, परंतु त्यांना पॉलिसी नाही मिळाली, भरलेले पैसे पण परत दिलेत. असे असं घडत असतं मित्रांनो. त्याचं कारण आहे कुणाला बी पी आहे, शुगर आहे, कुणाचे ॲक्सिडेंट झाले, काही जणांची वयच त्या प्लॅनमध्ये बसत नाहीत. हे आपल्या हातानं हळूहळू हे सगळे फायदे निघून जातात आणि आपल्याला माहिती नसल्यामुळे किंवा माहिती असून न केल्यामुळे आपल्याला वाईट दिवस येतात. जसं आजचे दिन सरकारचे आहेत ना, ते सरकारच्या मनावर आहे कधी आजचे दिन आणायचे का कसे आणायचे, परंतु हे आपले पक्के गॅरंटेड आपले वैयक्तिक पर्सनल आजचे दिन आहेत आणि ते आणण्यासाठी आपल्याला हा प्लॅन घ्यावा लागेल. मित्रांनो, आपणच आपल्यासाठी जर नाही काही प्लॅनिंग केलं तर आपल्यासाठी कोणीही करणार नाही आणि आपण जर प्लॅनिंग नाही केलं तर त्याचं आपल्याला नुकसान होतं आणि दुसऱ्याला फायदा होतो. ज्यावेळेस आपण कर्ज काढतो त्यावेळेस आपल्याला व्याज द्यावं लागतं ना. मग कुठलीही बँक किंवा पतपेढी किंवा पोस्ट कुणीही असू द्या, ते काही नोटा छापत नाहीत, ते कुणाचे तर एफ डी असतं, ते दुसऱ्याला कर्ज म्हणून देतात. मग काय होतं, आपण जर बचत नाही केली तर आपल्याला दोन व्यक्तीला व्याज द्यावं लागतं, एक बँक आणि जे डिपॉझिट ठेवलं त्या व्यक्तीला, म्हणजे आपल्याला डबल इंटरेस्ट द्यावं लागतं आणि आपले उत्पन्न दुसऱ्याच्या खिशात जातं आणि आपण गरीब बनतो. हे चक्र चालू आहे. हे समजून न घेतल्यामुळे किंवा समजल्यावर सुद्धा हे प्लॅनिंग न केल्यामुळे किंवा उशीर केल्यामुळं अनेक नुकसान होतं. मित्रांनो, फायदा आणि तोटा आपल्याच हातात असतो, परंतु वेळेत जर आपण नाही काम केलं तर तोटा होतो, नुकसान होतं आणि परत कळून उपयोग होत नाही, कारण आयुष्य रिव्हर्स करता येत नाही. एखादा माणूस साठ वर्षाचा झाला तो वीस वर्षाचा होईल का परत? कधी होत नाही. हे नैसर्गिक प्रो प्रोसेस आहे मित्रांनो आणि ह्याला थांबवता येत नाही आणि आपलं आयुष्य किती उरलं हे पण बघता येत नाही. मित्रांनो, सगळं काही आपल्या हातानंच नुकसान होतं आणि आपण दोष मात्र सगळ्यांना देतो. मित्रांनो, बचत करा. एल I C of इंडियामध्ये ही भारत सरकारची संस्था आहे, धोका नाही, भीती नाही आणि आपली जी किंमत कमी होते, जसं एखाद्या वाहनाची किंमत कमी होते ना, समजा दहा लाखाची कार असेल तर दरवर्षी डेप्रिसिएशन होतं, म्हणजे ती दहा लाखाची साडेआठ लाख, नऊ लाख, साडेआठ लाख, आठ लाख, सात लाख असं होत जाते ना. इन्शुरन्स पण बघा कमी हो कमी कमी प्रीमियम होतो, कारण त्याची व्हॅल्यूच कमी होते आणि एक दिवस पूर्णपणे ती गाडी आपल्याला चालवता येत नाही आणि नष्ट पण होते. तसंच आहे माणसाचं, तेच आहे मित्रांनो. आपल्याला जर वाईट दिवस आणायचे असेल तर बचत करू नका आणि चांगले दिवस आणायचे असेल तर बचत करा. आता बरेच व्यक्ती बचत करतात, परंतु बचतीची साधनं वेगवेगळी आहेत, जसं S I P, post, mutual fund, share market, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, हे जी गुंतवणूक आहे मित्रांनो ही वेगवेगळ्या प्रकारची आहे. वाईट नाही, परंतु तिथं तुम्हाला आयुष्यभर दिलासा मिळणार नाही आणि गॅरंटी पण नसते, कारण आपण घेतलेल्या जागा कितीला विकेल माहीत नाही, सोनं घेतलेलं कितीला विकेल माहीत नाही आणि आपल्याला ऐनवेळेस लिक्विडिटी पण नसते. आपल्याला जर समजा आपल्याकडे चाळीस लाखाचा फ्लॅ फ्लॅट असेल आणि आपल्याला जर पैशाची गरज असेल तर लगेच पैसे मिळत नाहीत.
कारण त्याला गिऱ्हाईक यावं लागेल आणि तुम्हाला अडचण असेल तर गिऱ्हाईक कमीमध्ये पैसे कमी पैशामध्ये मागतो. म्हणजे हे अनेक अडथळे निर्माण होतात मित्रांनो. आणि हे होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला एल I C of इंडियाची life time money back policy आहे, लवकर घ्या. मित्रांनो, उशिरा कुठलीही गोष्ट करा, नुकसान शंभर टक्के होतं. जर तुम्हाला त्याचं उदाहरण पाहायचं असेल तर एखाद्या रुग्णानं उशिरा ट्रीटमेंट घेतल्यावर काय होते बघा, एखाद्या शेतकऱ्यानं उशिरा पेरणी केल्यावर काय होतं बघा, धरणाची दारं आपण उशिरा अडवल्यावर काय होतं बघा, घराला कुलूप उशिरा लावल्यामुळं काय होतं, मुलांना शाळेत उशिरा टाकल्यामुळं काय होतं. कुठलीही गोष्ट घ्या तुम्ही, उशीर कराल तर नुकसान शंभर टक्के होते. आता दोन गोष्टी आहेत, काय काय व्यक्तीला आम्ही सांगतो, माहिती पण असतं, परंतु तरी दुर्लक्ष करतात. काय काय व्यक्तीला माहिती नसतं. माहिती नसणं हा गुन्हा नाही, परंतु माहिती नसून न करणं म्हणजे गुन्हा आहे आणि त्याची सजा आपल्यालाच मिळते. जे चूक करतो त्याला सजा मिळणार आहे, हा नैसर्गिक नियम आहे. मित्रांनो, बचत न केल्यामुळे आपलं महत्त्व कमी होतं. म्हणून तर आता आश्रमाची संख्या वाढते ना, आपण पाहतोय ना. मग म्हाताऱ्या माणसाला कोणी सांभाळतं का? म्हाताऱ्या माणसाला स्वाभिमानानं जगवलं जातं का? विचार करा ना, बघा तुम्ही. आणि प्रत्येकाला ती वेळ येणार आहे. वेळ येण्याच्या अगोदर सावध होता येतं आणि त्याच्यावर प्लॅनिंग करता येतं. जसं ॲक्सिडेंट झाल्यावर ब्रेक लावून उपयोग आहे का? घराची चोरी झाल्यावर त्याला दारावर दार लावायचं लक्षात येऊन उपयोग आहे का? मित्रांनो, हे नुकसान झाल्यावर जागं होणं म्हणजे आपल्याला काही कळत नाही असा अर्थ होतो. मग आपल्याला तर आता एकशे एक हुशार लोक आहेत ना. आता बघा, लोकसंख्या का वाढली ह्याचं हेच कारण आहे. कारण पूर्वीच्या काळी दोन दोन बायका, एक एक डझन मुलं व्हायची, त्यांनी पुढचा विचार केला नाही. मित्रांनो, पुढचा जर विचार नाही केला तर पुढे वाईट दिवस आहेत, शंभर टक्के मी सांगतो. जसं आता बघा, वीस तीस वर्षापूर्वी जर एखाद्या व्यक्तीने म्हणलं असतं वीस रुपये लिटर पाणी विकणार आहे, आश्चर्य वाटलं असतं आणि खोटं म्हणलं असतं. आज वीस रुपये लिटर पाणी आहे का नाही? तुम्हाला सांगतो मित्रांनो, उपाशी झोपायची वेळ आहे, मी सांगतो गॅरंटेड अजून दहा वीस वर्षाला. कारण आपल्याला काम होणार नाही, मुलं सांभाळणार नाहीत. प्रॉपर्टी असेल तर विकू वाटणार नाही, किंवा काही काही जणाला प्रॉपर्टी असतेच असं नाही. कारण आपण जर कष्ट करून कमवलेली वस्तू विकायची वेळ आली तर आपल्याला त्याच्यात आपलं आत्मीयता दडलेली असते, आपल्याला मानसन्मान असतो, आपल्याला मानसिक तणाव येईल. म्हणून सुद्धा काही काही लोकं हॉस्पिटलचे ट्रीटमेंट घेत नाहीत. पैसे प्रॉपर्टी विकून कोणी घेतं का ट्रीटमेंट? कोणीच असं करत नाही. कुणी घर जागा विकून रॅशन आणतं का? असं कधी होतं का? माणूस मरेल परंतु ते करणार नाही. हे ने नैसर्गिक स्वभाव आहे मित्रांनो. आपण कष्ट केलेलं आपल्या हातांना आपल्याला विकू वाटत नाही. हां, ॲडिशनल प्रॉपर्टी करण्यासाठी समजा एक गुंठा जागा आहे, दोन गुंठे घेण्यासाठी विकतील, काही पैसे खिशातनं घालून नवीन घेतील, परंतु अन्न वस्त्र निवारा यासाठी प्रॉपर्टी विकू वाटणार नाही आणि विकली पण जात नाही. मित्रांनो, हे मानवनिर्मित संकट आहेत. आपण आहे ना चांगलं ऐकत नाही, ऐकत नसेल तर आपलं नक्की वाईट होणार. शेतकऱ्यांना पेरणी नाही केली तर गवत उगवणार, विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला तर नापास होणार, रुग्णांना ट्रीटमेंट नाही घेतली तर रुग्णाचा जीव जाणार, घराला जर कुलूप नाही लावलं तर चोरी होणार.
मोटरसायकलला तुम्ही कुल ब्रेक नाही लावलं तर ॲक्सिडेंट होणार. फोर व्हीलरला आपण ब्रेक नाही लावलं आणि फिरलं तर ॲक्सिडेंट होणार. अगदी सत्य आहेत मित्रांनो. आता तुम्ही प्लॅनिंग करत नसेल तर तुम्हाला नक्की वाईट दिवस येणार. मित्रांनो, मी आज जरी तुम्हाला माझं कठोर बोलणं वाटत असेल परंतु तुमच्या हितासाठी आहे. आपण एक क्षणाचा सुद्धा विलंब लावू नका, लगेच कॉन्टॅक्ट करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two, Pawar Balasaheb. बिलकुल उशीर करू नका. माझं स्वतःचं उदाहरण सांगतो मित्रांनो, दोन हजार चारला मला पन्नास हजार रुपये कर्ज दिलं नाही बँकेनं. बँका पण लोन कोणाला देत नाहीत. माणसाचं वय साठ झाल्यावर माणसाला कुठली बँक कर्ज देत नाही, आपले मुलं सांभाळतील गॅरंटी नाही. मित्रांनो, असं जर असतं तर, तर आश्रमाची संख्या वाढलीच नसती. म्हणजे आपण निराधार होतो. जसं सरकार देतं ना निराधाराला आता पेन्शन, ते पुरतात का तेवढे? आणि काय असतं मित्रांनो, तुम्हाला एक सांगतो, आपल्याला जगण्यासाठी पैसे कमी लागतात परंतु इतर गोष्टीसाठीच लय पैसे लागतात. जसं बघा, शंभर किलो जर ज्वारी आणली आणि दोनशे किलो गहू आणली तर दोन चार जणांचं कुटुंब आहे ना, वर्षभर स संपत नाही. म्हणजे अन्न जास्त लागत नाही परंतु बाकीच्या गोष्टी जास्त लागतात. आता मला सांगा, हॉस्पिटलमध्ये दोन दोन हजार रुपये फीस आहे, तपासणी फीस. म्हणजे व वय वाढल्यानंतर आपल्याला हॉस्पिटलचा खर्च चालू होतो का नाही? जसं जुनी गाडी झाल्यावर रिपेरिंग चालू होतं का नाही? गाडी काय आपण टाकून नवीन घेऊ शकतो, माणसाला तसं करता येते का? म्हणून माणूस हा नैसर्गिक आहे, त्याला प्लॅनिंगच करावं लागेल. आणि प्लॅनिंग नाही केलं तर आपलं नुकसान शंभर टक्के होणार. मित्रांनो, आज सगळीकडे परिस्थिती पहा, लोकं दुर्लक्षित आहेत. सरकारनेही पेन्शन बंद केली, आता कुठं पेन्शन नाही. आणि पॉप्युलेशन वाढलेली आहे, लोकसंख्या वाढलेली आहे आणि लोकसंख्या वाढल्यामुळे अनेक समस्या निर्माण होतात. घर राहायला नाही, घराची किंमत वाढते, अन्नधान्याच्या किमती वाढतात, ट्रान्सपोर्टच्या किमती वाढतात, म्हणजे सगळी महागाई वाढते टोटली. जगण्याची किंमतच वाढते, लिव्हिंग कॉस्ट. आणि ही जी वाढीव किंमत आहे ही कुठून आणणार? आज जर तुम्हाला पैसे कमवून हे वाईट दिवस आहेत, बरेच लोक बचत करायला पैसे नाहीत आणि खरंच आहे. तर आज जर पैसे नाही तर उद्या इन्कम बंद झाल्यावर तुम्ही कुठून कसं जगणार? काय प्रोव्हिजन केले आपण? मित्रांनो, आपण आपल्यासाठी जर प्रोव्हिजन करत नसेल तर आपलं नुकसान होणार आपलं, आणि नुकसान झाल्यावर पुन्हा करून उपयोग होत नाही. मग गुन्हेगारासारखं, अपराध्यासारखं जीवन जगावं लागेल. मित्रांनो, आजसुद्धा बघा, आश्रमाची संख्या वाढत आहे, मुलं आईवडिलांना सांभाळत नाही आणि काही मुलाला खरोखर पेमेंट नसेल ते कुठून सांभाळणार? म्हणजे आपण त्यांना जबरदस्ती करण्याचा अर्थच नाही ना. आपलं जे उत्पन्न आहे त्याच्यात दहावीस टक्के ठेवा ना तुम्ही. आणि आता तुमचा सुवर्णकाळ आहे मित्रांनो, आजसुद्धा उद्या काय होईल माहिती नाही. आज आपल्याकडे आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही, हा प्लॅन बंद होणार आहे. कारण आठ टक्के इंटरेस्ट रेट बचत खात्यावर कुणीही देत नाही, बचत खात्यावर लोन देत नाही, बचत खात्यावर इन्शुरन्स नसतो आणि आयुष्यभर तर कुणीच देत नाही. आयुष्यभर काम तर मिळते का? नोकरी मिळते का आयुष्यभर? जे वय साठ पासष्ट सत्तरच्या त्या व्यक्तीला कुणी कामाला ठेवतं का? त्या व्यक्तीला खर्च असतो का नाही? म्हणजे काय होतं, आपल्याला माहिती असून आपण आपल्यावर कटकारस्थान रचल्यासारखं आहे मित्रांनो.
पैशाची बचत जर नाही केली, आता बरेच लोक म्हणतात आमचं रेंट मिळतं आहे, आम्हाला हे उत्पन्न आहे. मित्रांनो, तिथे गॅरंटी असते का? आपलं जरी घर भाडं मिळत असेल, भाडे करून असेल तर अनेक गोष्टी आहेत. तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे, त्याच्यातनं उत्पन्न नाही आलं तर खर्च तर चालूच राहणार ना, उलट वाढणार आहे खर्च. आणि स्वाभिमान पण आपला संपून जातो, स्वाभिमान राहत नाही. लाचारी पद्धतीने जीवन जगावं लागतं. जीवन जगणं म्हणजे एक जसं कैदी असतो ना, तशी आपल्याला अंतर काटावं लागतं. अंतर काटणं वेगळं आणि जीवन जगणं वेगळं, कारण मरण येत नाही म्हणून जगावं लागतं. काही काही लोकं सुसाईड पण करतात. मित्रांनो, ही वाईट वेळ आपल्याच हातात आहे, चांगली वेळ आपल्याच हातात आहे. उशीर करू नका, वेळ वाया घालवू नका, कारण वेळ पैशानं आणता येत नाही, किती राहिले हे माहिती नाही. वाईट वेळ नक्की येणार. मी आता उदाहरणं एवढे सांगितले, जसं पेरणी नाही केलं तर गवत उगवतं, तसं तुम्ही चांगलं काम नाही केलं की वाईट काम घडत असतं, त्याला घडवायची गरज नाही. विद्यार्थ्यांना अभ्यास नाही केला की नापास होतो आणि पुन्हा त्याचे परिणाम आयुष्यभर भोगावे लागतात. तसंच आहे, तुम्ही जर आज बचत करत नसाल तर पुन्हा आणि काय वा महा वाढत्या महागाईनुसार बचत केली पाहिजे. आता आमच्याकडे बरेच जण एक दोन पॉलिसी काढतात आणि म्हणतात हे संपल्यावर काढू. आपल्या मनावर कुठली गोष्ट नसते मित्रांनो. हे जे घडामोडी घडतात ना, आपल्या हातात नसतात कुठल्याच. फक्त आपण वेळेचा फायदा करून घेतला पाहिजे, वेळ वाया नाही घालवली पाहिजे. आता नंतर पॉलिसी मिळेल का माहिती आहे का मला सांगा बरं. आपण महा वा मार्केटमध्ये जे महागाई वाढते त्या हिशोबाने आपण खर्च करतो का नाही? तिथं आपण गप्प बसतो, तिथं वाढीव पैसे देतो का नाही? मग इन्शुरन्स का वाढवत नाही आपण? इन्कम आल्यावर आपण खर्च वाढवतो, वाढतो पण आणि वाढवतो पण, आणि महागाई पण वाढते. मित्रांनो, काय होतं, संकटं येतात पण त्याच्यासाठी निवारणचं प्लॅनिंग केलं पाहिजे आणि तेच केलं जात नाही. म्हणजे काय होतं, आपल्याला माहिती असून आपण करत नाही आणि योग्य ठिकाणी करत नाही. आता mutual fund, share market, S I P, multi marketing कंपन्या, बँका, सोने चांदीचे दुकानदार ते बिशा वगैरे लावतात. आता धायरी ते एक सोने चांदीचं ज्वेलरचं दुकान होतं, तिथं कित्येक लोकांचे पैसे परत मिळून दुकानदार गेला पळून. जसं बॉम्बेला टोरेसचा घोटाळा झाला, ज्वेलरीचं दुकान होतं. कित्येक फ्रॉड होतात मित्रांनो आत्तापर्यंत, आणि लोकं बघतात पण आणि परत अजून तेच करतात. मित्रांनो, माणसाचं काय झालेलं आहे, माणूस स्वतःच्या विचाराने जास्त चालत नाही, दुसऱ्याच्या सांगण्यावर चालतो. आणि हेच लोकं त्यांना पंधरा टक्के वीस टक्के व्याज पाहिजे म्हणतात, आणि ज्यावेळेस बँक बुडाली, पतपेढी बुडाली किंवा सोनारानं बुडवलं, त्यावेळेस म्हणतात आमचं मुदल द्या. मग आपली रिक्वायरमेंट कमी का केली आपली? म्हणजे ती खरी नसतेच. जे व्यक्ती जास्त व्याज देतात ना ते खरं नसतंच. जसं आबाळ टेकल्यासारखं वाटतं, टेकलंय का? म्हणजे आपल्याला एक भुरळ पडते मित्रांनो, एक अंधकसं दिस दिसतं आणि आपण ते खोट्याला खरं म्हणतो आणि आपण जीवन जगतो. तसं कधी होऊच शकत नाही. मार्केटमध्ये जर तुम्हाला जास्त कोणी देत असेल तर आपण उलट उलट तपासणी घेतली पाहिजे, तुम्ही कसं काय जास्त देता, आणि ते सांगते ते आपल्याला पटतं, कारण आपलं फक्त लक्ष असतं की जास्त इंटरेस्ट. आता एस आय पीमध्ये तेच आहे ना. आता जे जुने काय मिळाले ते आकडे दाखवले जातात, पुढे काय मिळणार आहे माहिती आहे का? आणि तसं जर असतं तर हे बँका लोन का तुम्हाला देतात, मग एस आय पीमध्ये का टाकत नाहीत? त्यांना कळत नाही का? जे कंपनी शेअर विक्रीला काढते तेच कंपनी तिथं स्वतःचे का टाकत नाही, मग दुसऱ्याला का टाकायला होते?
म्हणजे आपल्याला कुठं तर आपला वीक पॉईंट असतो मित्रांनो. आणि आपण काय अभ्यास न करून आणि सत्यासाठी स्वाभिमानासाठी आपण जागे राहिले पाहिजे. जागे म्हणजे कसं, बरेच लोक चुकीच्या गोष्टी ऐकतात आणि खऱ्या म्हणून चालतात आणि पुन्हा नंतर कळतं. ज्या लोकांना जास्त इंटरेस्ट पाहिजे ना तेच लोक म्हणतात आमचं मुदल द्या, मग तुमची भूमिका का बदलता? तसं मित्रांनो विचार केला पाहिजे. सत्य ही सत्यच असतं. आपलं रोज आपलं किंमत कमी होत चालली आणि ती किंमत जर कमी होऊ द्यायची नसेल तर तुम्ही एल I C of इंडियाची आयु आयुष्यभर पैसे देणारी पॉलिसी घ्या. आपलं महत्त्व कमी होऊ द्यायचं नसेल, आपल्याला जर अन्न वस्त्र निवारा स्वाभिमानानं जगायचं असेल तर तुम्ही सेव्हिंग करा. आता बघा, पूर्वी कसं होतं, सरकारी नोकरीत पेन्शन होती, फंड मिळत नव्हता आणि इन्शुरन्स नव्हता. आता त्याच्यापेक्षा चांगले दिवस आहेत. असे प्रॉडक्ट आलेत की तुम्हाला सांगतो जबरदस्त आहे. सरकारपेक्षा प्रॉडक्ट जास्त चांगले आहेत. सरकारी नोकरीत फक्त पेन्शन होती, इथं पेन्शन पण आहे आणि दरवर्षी तुम्ही टाकलेले पैसे वाढतात, इन्शुरन्स मिळतो. आता ऐंशी नव्वदाव्या वर्षी इन्शुरन्स पॉलिसी मिळते का कुठली? हीच पॉलिसी चालते. जसं हे दहा हजार रुपये महिना भरलं तर तुम्हाला तीस लाखापासून इन्शुरन्स चालू होतो, दोन कोटीपर्यंत जातो तो. वय वाढत तसं इन्शुरन्स वाढतो, वय वाढत तसं पॉलिसीच मिळत नाही आणि पॉलिसी काढत पण नाही कोणी, प्रीमियम कुठून भरणार? जर पॉलिसी घेण्यासाठी हे वय पाहिजे प्लॅनमध्ये बसत, समजा वय वाढलं तर प्लॅनमध्ये बसत नाही. आणि दुसरी गोष्ट, हेल्थ चांगली पाहिजे, गुड हेल्थ पाहिजे, तर हेल्थ पण आपल्या हातात नाही. वय वाढत तसं हेल्थ बिघडते ना, मग पॉलिसी घेता येत नाही, प्रीमियम भरता येत नाही आणि ही पॉलिसी वाढत जाते. म्हणजे तुमचा कायमस्वरूपी प्रॉब्लेम आपला दुरुस्त होतो मित्रांनो. हे प्रॉडक्ट लवकर घ्या, हा प्लॅन बंद होणार आहे. मित्रांनो काय होतं, वेळेत जर आपण काम केलं तर नक्की फायदा होतो आणि वेळ जर चुकवली तर नक्की नुकसान होतं. जसं रुग्णाने वेळेत ट्रीटमेंट नाही घेतली तर खूप पैसे द्यावं लागतात आणि जीव पण जातो. विद्यार्थ्याला एका मार्कासाठी नोकरी मिळत नाही, कित्येक विद्यार्थ्याचं नुकसान होतं, आयुष्यभर त्यांना पस्तावा होतो. डोनेशन द्यावं लागतं दहा दहा वीस वीस लाख रुपये ॲडमिशनसाठी. मग हे का होतं? कमजोर लढल्यामुळं. आयुष्यात जर तुम्ही कमजोर लढाल ना, प्लॅनिंग करत नसाल ना, तर शंभर टक्के तुमचं नुकसान आहे. फक्त वेळ आलेली नाही. सध्याच्या काळात काय दूरदृष्टी राहिली नाही. पूर्वी तसं झालं आणि आता वेगळं होतं मित्रांनो. पूर्वी काय झालं, दोन दोन बायका, एक एक डझन मुलं, लोकसंख्या वाढली ना. आणि भारतात कसं आहे, लोकशाही. आता मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खरं खोटं सांगू शकतो, चांगलं सांगू शकतो, जबरदस्ती करू शकत नाही. आणि नेमकं त्याचा फायदा सगळ्यांनी घेतलेला आहे. स्वातंत्र्य तर हवंच आहे, परंतु स्वातंत्र्य स्वतःवर काही निर्बंध लादले पाहिजेत ना. आपण आपण रिझर्वेशन टाकलं, आपलं जे उत्पन्न आहे ते शंभर टक्के आपण त्याच्यापेक्षा जास्त खर्च करतो, कसे पैसे पुरतील? महागाई तर वाढणार तुमच्या हातात नाही. बघा, इन्कमसाठी आपण मेहनत करतो, व्यवसाय करतो, दोन दोन बिझनेस करतो, लोक नोकरी करून परत काहीतरी बिझ बिझनेस करतात, परंतु खर्च आपलं किती महागाई वाढेल आपल्या हातात आहे का? मग आपण महागाई ना वाढायचं आपल्या हातात नाही, उत्पन्न आपल्या हातात नाही. आपण खूप काम करतो, पगार कमी मिळतो, परंतु खर्च करायचा आपल्या हातात आहे ना. आपल्या हातात आहे ते जरी केलं तर आपलं जीवन अगदी सुंदर बनेल.
मित्रांनो, हे पेपरवर लिहून दिले, income guarantee, peace of mind, खर्चावर नियंत्रण, तुम्हाला लिक्विडिटी आहे, पैसे वापरता येतात आणि तुमची ह्युमन लाईफ व्हॅल्यू आहे. जसं गाड्याची किंमत असते ना दहा लाख, बारा लाख, पंधरा लाख, कारची किंमत असते का नाही, तसं आपली किंमत दिवसेंदिवस वाढते. जर पॉलिसी नाही घेतली तर दिवसेंदिवस कमी किंमत होईल होऊन होईल आणि म्हातारपणी आपल्याला स्वाभिमानानं जगता येणार नाही. वाईट दिवस, अच्छे दिन आणि बुरे दिन हे आपल्याच हातात असतं. सरकारचे दिवस नाही, आपले पर्सनल वाईट दिवस आणि चांगले दिवस हे आपल्याच हातात आहे. वेळ ही फार महत्त्वाची आहे. वेळ बलवान आहे आणि आपण बलवान होण्यासाठी वेळेचा योग्य वापर केला पाहिजे. जर आपण जर आणि काय असतं, पेमेंट कमी मिळालं तर माणूस जगतोच ना. दहा हजारावालाही जगतो, पन्नास हजारावाला जगतो, पाच लाख रुपये महिन्याला कमवणारा आपण जगतच असतो, काही नसतं. कोरोनामध्ये पाहिले ना आपण, एक्सपिरियन्स घेतला ना, उत्पन्न बंद झालं तरी लोक जगले का नाही, मेले. मग काय होतं, आपण आपल्यावर कंट्रोल ठेवत नाही. जसं कंट्रोल जर गाडीवर नियंत्रण नसेल तर गाडीचे ॲक्सिडेंट होतात होतात का नाही? आपण गाडी सुसाट पळवली, ब्रेक दाबलं तरीसुद्धा ॲक्सिडेंट होतात. तसाच प्रकार आहे. नियंत्रणात काम होत नाही आणि त्याच्यामुळे दुर्घटना घडतात. रोडवर घडतात तसे आपल्या घडतात. फक्त आपण जर वेळीच लक्ष नाही दिले तर आपल्या हाताच्या बाहेर केस जाते मित्रांनो, आणि नंतर आपल्याला कळून काही उपयोग होत नाही. वेळे ही वेळ ही फार महत्त्वाची आहे. आज आता ताबडतोब फोन करा, आज लगेच आत्ताच फोन करा आणि अधिक माहिती घ्या आणि लगेच लाईफ टाईम मनी बॅकचा पॉलिसी घ्या मित्रांनो, कारण आयुष्यभर तुम्हाला इन्कम मिळेल आणि भरलेले पैसे वाढतील. आणि E M I C F D असं आहे, आता एफ डी प्रत्येकाला करावं वाटते दहा वीस लाखाची, परंतु आपण करू शकत नाही कारण पैसेच नसतात. एफ डीला पूर्ण पैसे द्यावं लागतात तेव्हा आपल्याला बॉन्ड मिळतो. इथं तसं नाही, आपण दहा हजार दिले की तीस लाखाचा बॉन्ड मिळतो. मला सांगा, असं कुठं होतं का? बँकेत होतं का दहा हजार दिले तीस लाखाचा paper? L I C of India देतं ना मित्रांनो. तुम्ही दहा हजार रुपये मंथली भरले की तीस लाखाचा बॉन्ड मिळतो आणि एक कोटीची एफ डी आहे मित्रांनो. पैसे दरवर्षी मिळाले तरी पैसे वाढत जातात. पंधरा वर्षानंतर तुमचे पंधरा लाख झाले, पंधरा लाखाचे वीस लाख झाले आणि वीस लाख सतत वाढत जाऊन एक करोड रुपये होतात आणि दरवर्षी एक लाख पण मिळतात आणि त्याच्यासोबत इन्शुरन्स वाढतो. मित्रांनो, आयुष्यभर उत्पन्न, आयुष्यभर इन्कम आणि आयुष्यभर तुम्हाला सपोर्ट मिळेल आणि लिक्विडिटी असते पैशाची. एक वर्षानंतर पैसे वापरता येतात. प्रॉब्लेम काहीच नसतो अविचाराचा आणि चुकीचा विचार करताना आनंद असतो मित्रांनो. जसं काही विद्यार्थी अभ्यास करत नाहीत, काही बरेच व्यक्ती आम्ही आमच्याकडे आम्ही प्लॅनची माहिती सांगितली की टाळाटाळ करतात, फोन उचलत नाहीत. म्हणजे काय होतं, तुम्हाला आता त्रास होईल म्हणून तुम्ही ह्या गोष्टी करत नाही. त्रास, तकलीफ और दर्द के आगे जीत आहे. तुम्ही जर आज त्रास घेत नसाल, चांगला विचार करत नसाल तर भविष्यात फार मोठं संकट आहे. जसं वीस रुपये लिटर पाणी विकलं जाते का नाही आज, तसंच आहे मित्रांनो. पुढे शंभर पाचशे रुपयाला जेवण होईल, पाचशे रुपये लिटर दूध होईल, पाचशे रुपये लिटर पेट्रोल होईल. मित्रांनो, कसं जगणार? खरं तर आपण बचत करतो हे पण पुरत नाही, परंतु काही ना काही सपोर्ट होईल तुम्हाला. आणि काहीच नाही केलं तर काहीच होणार नाही. आता बरेच लोक म्हणतात ही एवढी पॉलिसी आहे, पुढे महागाईच्या हिशोबाने पुरत नाही. बरोबर आहे ना.
मग आपण जसं आता मूल मोठं व्हायला लागलं तसं आपण काय करतो, त्याला अन्न पण जास्त देतो खायला आणि कपड्याची साईज पण वाढवतो का नाही. जसं पेट्रोल आज एकशे पाच आहे, पूर्वी तीस रुपये होतं, आता एक तीस रुपये म्हणतो आपण म्हणतो का तिथं, ते गपचूप देतो का नाही एकशे पाच. तसं असतं मित्रांनो, आपण प्लॅनिंग करायला पाहिजे. जसं जसं मूल मोठं व्हायला लागलं तसं त्याला आपण अन्न पण जास्त देतो, कपडे मोठे त्याला घालतो आणि त्याला पुस्तकं पण मोठे जास्त असतात, अभ्यास जास्त असतो का नाही. जसं वर्ग बदलला की अभ्यास वाढतो का नाही, तसंच आहे मित्रांनो. आपण त्या गोष्टीकडे लक्ष न दिल्यामुळे त्या गोष्टी फेल होतात. जसं अभ्यास नाही केला की नापास होतो का नाही माणूस, मग लोक अडचणीत काय येतात पैसे कमवून, त्याचं कारण ते आहे. आपण तो प्रश्नच सोडवत नाही, त्याच्याकडे पाठ फिरवतो. माझा पंचवीस वर्षाचा अनुभव सांगतो मित्रांनो, एल आय सीकडे पॉलिसी करायला लोक नकोच म्हणतात. आता बाकी ठिकाणी का गुंतवतात, तिथं लिक्विडिटी असते, लगेच पैसे काढता येतात. तुम्ही जर असं केलं तर कुठंही प्रॉपर्टी बनत नाही. आता एस आय पीमध्ये म्हणतात, पण एस आय पी पंधरा वीस वर्षाची ठेवली तरच पैसे वाढतात, पाच वर्षात काहीच वाढ होत नाही. मग एल आय सीत पण पैसे वाढतात ना पंधरा वीस वर्षात. कसं असतं, पेशन्स ठेवलं, जसं डॉक्टर इंजिनियर वकील व्हायचं असेल तर आपल्याला जास्त शिकावं लागेल, तसंच आहे ना. आपल्याला फायदा पाहिजे तर जास्त मेहनत पण करावं लागेल. जास्त बचत केली तर काय होईल, जास्त फायदा होईल. आणि तुम्ही नाही ठेवले तर खर्चून जातील, आयुष्य पण संपून जाईल. आयुष्य रोज खर्च होते की नाही, माणूस रोज मायनस होत चाललेला आहे, लक्षात घ्या. हे बड्डे बिड्डे म्हणतो ना आपण, हे सगळी खोटी गोष्ट आहे मित्रांनो. बड्डे म्हणजे कसं आहे, आपण बड्डे म्हणतो पण तो मायनस डे आहे आणि आपण सेलिब्रेशन करतो. सगळ्या चुकीच्या गोष्टी केल्यामुळे शेवटी आपल्याला ही शेवटच्या स्टेजला कळायला लागतं. वेळेची किंमत बघा, एखाद्या हॉस्पिटलमध्ये आहे ना, I C यूमधला पेशंट, त्याला विचारा, तो आयुष्य वाढवण्यासाठी खर्च करतो, ऑपरेशन करतो एखादा पेशंट I C यूमध्ये असतो, देवाला प्रार्थना करतो आणि डॉक्टरला पण पैसे दिले जातात. आयुष्य वाढवण्यासाठीच आहे नाही हॉस्पिटल म्हणजे काय, वाढतं का माहीत नाही, परंतु खर्च तर चालू आहे ना. मग अगोदर पैसे बचत केली तर त्या हॉस्पिटलचा पण खर्च मिळेल. आणि काय होतं, पैसे जर असेल तर माणूस सुखी होतो, कारण गरजा त्याला जे लागतात तो खरेदी करू शकतो ना. म्हणजे पैशावर मेन आहे. हॉस्पिटलची ट्रीटमेंट कशावर आहे, पैशावरच आहे ना. मेन पैसे ठेवले तर तुम्हाला जीवनामध्ये फार मोठा दिलासा मिळेल आणि गरजा पण भागतील. त्यासाठी बचत करा आणि एल आय सीतच करा. बाहेर काय होतं, पैसे ठेवले की आपण काढू शकतो, मग इकडं पैसे कमायचे वय पण संपत आणि पैसे पण संपतात, म्हणून म्हातारपणी मग काय प्रॉब्लेम येतो. आणि मुलंही सांभाळत नाहीत, मुलंही म्हणतात तुम्हाला कळालं नव्हतं का. म्हणजे आपण जर चूक केली तर सगळे आपल्याला दोषी ठरवतात. कोणी तोंडी बोलून दाखवतं आणि डायरेक्ट आपल्याला प्रॅक्टिकली पण नुकसान होतं ना. आपल्याला अन्न वस्त्र निवारासाठी पैसे नसतात. म्हणजे सगळ्या बाजूंना आपली संकटं तयार होतात.
जसं ॲक्सिडेंट झाल्यावर चांगलं कोणी म्हणतं का? मग अगोदरच काळजी घेतल्यावर आपल्या काही गोष्टी टाळता येतात ना. पैशाचे ॲक्सिडेंट, जसं रोडचा ॲक्सिडेंट असतो ना तसंच आहे. मित्रांनो, वेळेत वेळेचं भान ठेवा, पैसे बचत करा, कारण रोज आपलं पैसे कमवायचं वय संपत चाललेलं आहे आणि एक दिवस आपण बंद होणार इन्कम, आणि मग कसं चालवणार? आणि हे तर आहे, समजा पंचवीस वर्षापासून साठपर्यंत आपण काम करणार हे गृहीत धरलं, हे खरं नाही. कारण डिसॅबिलिटी, डेथ आणि डिसीज, अपघात, अपंगत्व आणि मृत्यू हे कधी येईल सांगता येत नाही. मग आपल्या आपल्या कुटुंबातल्या लोकांनासुद्धा आपण फसवल्यासारखं आहे, कारण आपल्यावर ते डिपेंड आहे आणि आपण इन्शुरन्स करत नाही. जसं घराला कुलूपच नाही लावलं तर चोरी होणार, म्हणजे चूक आपली आहे ना, चोराला साथ दिल्यासारखं झालं ना. चोराला इजी वस्तू चोरून नेता येते ना. आता दारावर दार असून सुद्धा चोऱ्या होतात, तो भाग वेगळा आहे, पण जेवढं आपल्या हातात आहे ते केलं पाहिजे मित्रांनो. आता आपण बचतच नाही केली तर काय होईल? पैसे कम कमवायचं वय संपून जाईल, महागाई वाढेल, आपले मुलं पण म्हणतील तुम्हाला कळत नव्हतं का? आणि प्रॉपर्टी असेल तर ती वेळेला विकणार पण नाही. तुमच्या ज्या अडचणीचा फायदा सगळेजण घेतात. बघा, एखादा माणूस आजारी असला तर ॲडमिट होतो का नाही? मग डॉक्टर म्हणतो का तुमच्याकडे पैसे नाही, ट्रीटमेंट देतो, असं क होतं का कधी? मित्रांनो, काय होतं, आपण संधी देतो संकटाला, संकटाला आमंत्रण देतो, आजाराला आमंत्रण. तसंच आहे, तुम्ही ज्यावेळेस चांगलं काम करत नाही त्यावेळेस सगळे तुमचे शत्रू तयार करता आणि त्यांना म्हणून उपयोग नाही, कारण तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही ॲडमिट झालात, डॉक्टर पैसे द्यावेच लागणार ना त्यांना. म्हणजे काय होतं, आपण जेवढी चांगली काळजी घेऊ ना तेवढा आपला फायदा आहे, आणि आपलं जेवढं आपण दुर्लक्ष करू तेवढं आपलं नुकसान आहे. कारण पैशावर सगळं डिपेंड आहे. तुम्हाला हॉस्पिटलची हॉस्पिटलचे ट्रीटमेंट घ्यायचं असेल तर सुद्धा पैसे लागतील, जगण्यासाठी पैसे लागतील, कशासाठी पण पैसे लागतील, आणि पैसे कमवायचे एक दिवस बंद होणार आहे, मग काय करणार? मित्रांनो, लगेच फोन करा, अधिक माहिती घ्या आणि लगेच प्लॅन घ्या. कारण बरेच लोक आम्हाला म्हणतात आम्ही नंतर एक महिन्यानंतर, दोन महिन्यानंतर. मित्रांनो, पुढे मिळेल का माहिती नाही, आम्ही पण तुम्हाला देऊ का शकतो का नाही आम्हाला माहीत नाही, कारण तुमची हेल्थ कशी राहील माहीत नाही. कारण हेल्थ जर नसेल आणि वय पण नसेल प्लॅनमध्ये बसत तर प्लॅन मिळत नाही. कारण हे तुमची हेल्थ, निरोगी प्रकृती आणि तुमचं वय ह्याच्याशी रिलेटेड आहे. नंतर तिसरे तिसरी स्टेज पैसे, परंतु पहिल्या दोन कंडिशनमध्ये आपण पास झालं पाहिजे. ते दोन कंडिशन आपल्या हातात नाहीत. कोरोनामध्ये काय काय होतो बघितलं ना आपण, माणसाचं माहिती आहे का प्रकृती अशीच राहिली सांगता येते का? आज आता ताबडतोब फोन करा आणि हा प्लॅन घ्या. आयुष्यभर इन्कम देणारा प्लॅन आहे. तुमची किंमत दिवसेंदिवस वाढत जाईल. बघा, उलटा आहे, फोर व्हीलरची जी गाडीची किंमत दिवसेंदिवस कमी होते आणि तुमची बी पण किंमत कमी होते, पण तुमची किंमत वाढायचं असेल तर हा प्रॉडक्ट घ्या, तुमची रोज किंमत वाढत जाईल. निस नैसर्गिक आहे, माणसाचं आयुष्य वाढते म्हणजे आहे ते कमी होते, त्याला आपण थांबवू शकत नाही हे चक्र, परंतु इन्शुरन्सच्या माध्यमातून त्याला आपण मार्ग काढू शकतो. जसं चष्मा आपण घालतो, डोळे नवीन येतात का? दृष्टी फक्त काय होतं, आपण डिफेक्ट झाकतो आणि दिसायला लागतं. तसंच आहे, येणारे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी एल आय सीची पॉलिसी महत्त्वाची आहे. कारण पैसे उत्पन्न तर तुम्ही तरुण होऊ शकत नाही, पैसे काम करू शकत नाही, परंतु तुम्हाला पैसे मिळतात. म्हणजे आपण नोकरी व्यवसाय करून पैसे कमवतो तसे पैसे सतत मिळतात, कंटिन्यू इन्कम मिळतं आणि भरलेले पण वाढतात. लगेच फोन करा, अधिक माहिती घ्या आणि हा प्लॅन बुक करा, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. त्याचं कारण सांगतो, कुठल्याही संस्थेला आठ टक्के व्याज देणं परवडणार नाही सेविंगवर. परत इन्शुरन्स द्यायचे आणि लाईफ टाईम द्यायचे आणि गॅरंटेड द्यायचे. त्यासाठी गॅरंटेड प्लॅन ह्या अशा ह्याच्यापुढे भविष्यात राहणार नाहीत. कारण बघताना तुम्ही दहा वीस वर्षामध्ये काय झालेलं आहे, चौदा टक्क्याचा इंटरेस्ट रेट आता सेवन पर्सेंट आहे, अर्ध्यावर आलेले आहे. आता पुढच्या अजून दहा वीस वर्षात दोन टक्के तीन टक्के पण राहणार नाहीत. आणि ह्याचं जर खरं खोटं उदाहरण पाहायचं असेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा, प्रत्येक देशात व्याजदर किती आहे. फक्त इंडियामध्येच व्याजदर जास्त आहे, दोन टक्के एक टक्का मायनस पण आहे. मग ती परिस्थिती आपल्यात पण येणार मित्रांनो हळूहळू. त्यासाठी ही एवढे जास्त व्याज देणारे प्लॅन राहणार नाहीत आणि संस्थेला परवडणार पण नाही. त्यासाठी हा प्लॅन बंद होणार आहे. लवकरात लवकर फोन करा, अधिक माहिती घ्या आणि लगेच बुक करा, कारण उशीर कराल तर नुकसान शंभर टक्के ठरलेलं आहे. Okay, thank you.